नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दही शिमला मिरची कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी पावभर शिमला मिरची घेतली आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं. असे हे मी मोठे तीन शिमला मिरची घेतली आहे. तुम्ही किती लोकांसाठी करता त्यानुसार तुम्ही क्वांटिटी वापरू शकता. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण याचे काप करून घेऊया. हे बघा, यातले हे आतले हे ज्या बिया आहेत ना, ह्या काढून टाकायच्या. शिमला मिरची आपल्या घरी कोणी खात नसेल तर ह्या पद्धतीने करायची, म्हणजे ते सगळे आवडीने खातील. आता याचे आपण छोटे छोटे काप करून घेऊया. असे लांबुकडे काप करायचे म्हणजे शिजायला पण ते सोपे होतं. या पद्धतीने हे असे लांब काप करून घ्यायचे. मी बाकी सगळे आता शिमला मिरची या पद्धतीने कट करून घेते. इथे बघा, मी शिमला मिरची मस्त कट करून घेतली आहे असे लांबुकडे. याला धुवूनही घेतलं आहे. कट केल्यानंतरही मी एकदा धुवून घेतलं याला, म्हणजे यामध्ये जे बारीक बीज राहतात ना ते निघून जातात. ते खाताना दातामध्ये चांगले वाटत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते ठेवू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी ते धुवून काढून टाकले आहे. आता याला आपण फोडणी करून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि जिरे. जिरं मोहरी व्यवस्थित होऊ द्यायचं. जिरं मोहरी व्यवस्थित झालं की याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा थोडा व्यवस्थित झाला की आता याच्यामध्ये आपण आलं लसणाची ही ताजी केलेली पेस्ट टाकू. ताजीच लसणाची पेस्ट वापरायची, त्याने भाजीला खूप छान स्वाद येतो. आता हे सगळे जिन्नस आपण छान परतून घ्यायचे, म्हणजे हा मसाला छान शिजवून घ्यायचा. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून देऊ. इथे आपलं मसाला व्यवस्थित झाला आहे बघा, त्याचा रंग बदलला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले सुके मसाले टाकून घेऊया.
हळद टाकायची आणि लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्यानुसार वापरा की तुम्ही किती तिखट खाता. त्याच्यानंतर थोडा हा गरम मसाला आणि धने पावडर. आता हे सुके मसाले पण आपण छान एकजीव करून घेऊया. कमी फ्लेमवरच हे सगळे मसाले आपण भाजून घ्यायचे, त्याच्याने कसं मसाले जळत नाही कमी फ्लेमवर भाजले तर, आणि छान त्याला खमंग असा स्वादही येतो. मसाला झाला की आता आपण एक हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि थोडंसं कोथिंबीर. आता हा छान आपण परतून घ्यायचा. एकदम टेस्टी ही भाजी होते, तुम्ही करून बघा. घरी जर शिमला मिरची खायला कोणी कंटाळा करत असेल ना तर ह्या पद्धतीने करून बघा, सगळे आवडीने खातील. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला छान परतून घ्यायचं. कोथिंबीर मी फोडणीत यासाठी टाकले कारण की त्याचाही खूप छान स्वाद येतो फोडणीला आणि ते कोथिंबीरीचा स्वाद पण मसाल्यामध्ये छान शिजल्या जातो. आता हे छान आपण टोमॅटो एकजीव होतपर्यंत याला शिजवून घेऊया. इथे आपण बघून घेऊया. बघा मसाला छान शिजला आहे, टमाटर व्यवस्थित झाले आहे. याच्यामध्ये मी हिंग टाकायचं विसरले होते फोडणीत, हे थोडं हिंग टाकून घेऊया. आता याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेऊया. एकदम फ्लेम कमी ठेवायची याच्यामध्ये दही टाकताना आणि छान याला दह्याला एकजीव करून घ्यायचं. बघा फ्लेम कमीच ठेवा, नाहीतर दही फाटून जाणार. इथे आपण चेक करून पाहूया. हे बघा मस्त कसं छान तेल सुटलेलं आहे. आपलं दही आणि मसाला सगळं व्यवस्थित एकजीव शिजला आहे आणि उभा छान खमंग वास येतो. आता याच्यामध्ये आपण आपली ही शिमला मिरची कट केलेली टाकून देऊया. हे बघा, याला छान मिक्स करून घेऊया आणि ही लवकर शिजते, त्याला जास्त वेळ लागत नाही.
याला मस्त मिक्सअप केलं, सगळे जिन्नस व्यवस्थित शिमला मिरचीला मसाल्याला लागले की खूप सुंदर हे शिजतं. आता हे आपले सगळे जिन्नस झाले आहेत. आपण याला झाकण लावून आता कमी फ्लेमवरती शिजू द्यायचं. इथे आपण चेक करून बघूया. हे बघा, आपली भाजी किती छान रबरबीत छान शिजली आहे. एकदम त्याची क्वांटिटी कमी होऊन गेली आहे. ह्या पद्धतीने एवढं असं छान शिजली की हे असं अमाऊंट कमी होऊन जातं. आता ही भाजी आपली व्यवस्थित शिजली आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून देऊया. मिक्स करून घेऊ. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.